changbhal युट्यूबचे पुष्कराज आपलं देखील मनापासून धन्यवाद. आणि या ठिकाणी पंचांनी दिलेला फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री मोर्या प्रसन्न हनु ड्रायव्हर मोरगाव या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली यज्ञेश नानासाहेब तरस केवळे हवेली यांचा हिंद केसरी सैतान पाला आणि त्यातोडीला जयकुमार भाऊ कुटे, सत्तारभाई सय्यद, हनु ड्रायव्हर, चिट्टू ड्रायव्हर आणि संतू ड्रायव्हर मोरगावकरांचा शंभू पाला. ते भव्य आणि दिव्य असे वेताळबाबा केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
हा आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी वेताळ बाबा उत्सवानिमित्त आयोजित केलेलं वेताळपेठ भोरकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून पाहिली गाडी कुमारी परी धनंजय मोजर नाळेवाडी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी परी धनंजय मोजर नाळेवाडीकरांचा आणि गणेश सावंत लिंबकरांचा डबल हिंद केसरी कोकण हिंद केसरीचा मान पटकवलेला डावीला चंद्रा पाला आणि तेतोडीला पाला आहे गावदेवी प्रसन्न प्रशांत विशाल कैलास पाटील उसाटणे मुंबई यांची रायफल पाहिली. ते भव्य आणि दिव्य अशा मैदानातील वेताळ केसरी मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
अखिल वेताळपेठ भोर आयोजित भव्य आणि दिव्य मैदान वेताळ केसरी सन दोन हजार चोवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून लावली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव ब या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे सुनील नाना मांगडे यांचा डावीला सप्त हिंद केसरी सुंदर पाला आणि तेतोडीला पाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा मथुर. ते भव्य आणि दिव्य अशा मैदानातील वेताळबाबा केसरी मैदानाचे पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
वेताळ केसरी सन दोन हजार चोवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी तेजस मारुती गोमने कोराळे खुर्द बारामती या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली संदीपबाई माळी भोपर तेजस मारुती खोमने कोराळे खुर्द यांचा डावीला राणा पाल आणि तेजोडीला कुमारी कार्तिक मुकेश कुर्ले एस के ग्रुप कल्याणी वराप आणि अटील ड्रायव्हर तामकडा तैमान ग्रुप साखरवाडी यांचा उजवीला सुंदर पाला. ते भव्य आणि दिव्य असा वेताळबाबा केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
अखिल वेताळपेठ भोर आयोजित वेताळ केसरी सन दोन हजार चोवीस आणि या पहिल्या पर्वातल्या पहिल्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी वाघजाई प्रसन्न बाल सिद्धनाथ प्रसन्न नेरे कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी सई विवेक भाऊ मोडक वडकी राजे फार्म मुरू यांचा चालू सीझनचा भारत केसरी किताबाचा आणि सलग पाचव्या गुलालाचा मानकरी बैजा आणि त्या जोडीला पाला इंजिनियर राहुल साळुंके पेठ, समीर भैया इस्लामपूर यांचा माणिकराव. ते भव्य आणि दिव्य असं वेताळ केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान वेताळ केसरी सन दोन हजार चोवीस आणि वेताळ केसरी किताबासाठी दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ज्या बैलगाडी मालकाच्या आज दोन्ही गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या ती गाडी आहे तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी जननी देवी प्रसन्न नांदगाव अ या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे, सुनील नाना मांगडे यांचा डावीला वजीर पाला आणि त्या जोडीला बापूशेठ आंबेकर वडकी पुणे, अवतार ईश्वर नगर विजू शेठ राठोड यांचा अर्जुन पाला. ते भव्य दिव्य अशा मैदानातील वेताळबाबा केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले.
आणि अखिल वेताळपेठ भोर आणि ग्रामस्थ मंडळ भोर आयोजित पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान वेताळ केसरी दोन हजार चोवीस रोख रुपये एक लाखाचा मानकरी. तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाली. बैल घेतल्यापासून सलग मैदानामध्ये फायनलला पात्र होतोय असा सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडके, साहेबराव तात्या गायकवाड वडके यांचा हरण्या उर्फ छोटा गल्लास आणि त्या जोडीला पाला दत्तू पाटील झरेकरांचा पाखऱ्या. ते भव्य आणि दिव्य अशा मैदानातील वेताळबाबा केसरी मैदानाचे एक लाख रुपयांनी प्रथम क्रमांकाचे आणि मानाच्या ढालीचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा, चाहत्यांचा समस्त आयोजक कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद.
साथी बैलगाडी मालक आपलं बक्षीस घेण्यास.